端上来。 言われて。<music> काय नेमका हा प्रकार आहे कारण अशा पद्धतीने महाराजांना पालक समोर येत तक्रार देत आहेत काय निरीक्षण आपलं आहे काय झालं शाळेकडून देखील भूमिका स्पष्ट एक कोल्हापूर जिल्ह्याचे निगडीत तलसंदेचे एक शैक्षणिक संस्थांचा जे एक व्हिडिओ व्हायरल होत आहे त्यांच्याबद्दल एकतर क्लिअर करतो की ते व्हिडिओ जे आहे जुना आहे एप्रिल महिन्याचा तो व्हिडिओ आहे आम्हाला प्रिलिमिनरी जी आमची आम माहिती आहे आणि त्यांच्यामध्ये एक बरेचची अशी चुकीची पण माहिती पसरत आहे की तो काहीतरी रॅगिंगचा मॅटर आहे तर तो पण एक क्लिअर करतो की ते वर्ष जे शैक्षणिक वर्ष होता ते संपत आलेला होता एप्रिल महिन्याचा त्यावेळेसचा तो व्हिडिओ आहे तर ते कुठेही तो रॅगिंग वगैरेचा तो विषय नाही आहे दुसरा विषय जे तो व्हिडिओचा पोलीस प्रशासनने कोल्हापूर प्रशासनने शिक्षण विभागाने योग्य तो दखल घेतलेला आहे काल काल डिस्ट्रिक्ट एज्युकेशन ऑफिसरने पण इन्क्वायरी केली आणि त्यांची इन्क्वायरीच्या आधारे आम्ही एक आणखी एक गुन्हा नोंद केलेला आहे त्यांच्यामध्ये योग्य तो आम्ही तपास करत आहोत आणि जे मुलाचं भांडण होतं जे व्हिडिओचे निगडीत आहे त्यांच्या पण आम्ही योग्य तो चोकशी चालू केलेली आहे कारण ते लहान मुलाचे दोघे बाजूला जे आहे तो, तो मायनर मुलं आहे त्यांच्यामध्ये आम्ही जे जे बोर्डची ओपिनियन घेऊन आणि पुढची कारवाई करत आहोत तपासत तपासत तेव्हा शैक्षणिक संस्थेना परस्परता प्रकार मिळवण्याचा त्यावेळ प्रयत्न केला होता शिका जो शैक्षणिक संस्थेमध्ये समाविष्ट कारण केले ते जे जे तपासामध्ये जे निष्पन्न होईल त्याप्रमाणे आमची कारवाई होणार आहे तर सगळे पालकाला म्हणजे काल असं निर्णयामध्ये आला सगळे पालकाला पण असा आवाहन करतो ही पन बड़ी पड़ू ना का। की कुठेही तुम्ही पण भीतीचे बळी पडू नका कारण बरेचसे पालकाला असा भीती असतात की आमच्या मुलाची ॲडमिशन वगैरे संस्थान रद्द करणार तसा पण एक आवाहन करतो काय असं अडून येत आहे तर ताबडतोब आम्हाला संपर्क करा आम्ही पुढची कारवाई कर करणार आहे आणि जे शैक्षणिक संस्थाचा प्रश्न आहेत त्यांना पण असा आवाहन करतो की तुमचे जे वॉर्डन आहे टीचर्स आहेत त्यांच्या पण योग्य त्या मार्गदर्शन करा कारण मुलाची काळजी घेणार जबाबदारी आपली आहे तर त्या योग्य त्या जे ट्रेनिंग असतील किंवा त्यांना योग्यता मार्गदर्शन आहे ते पण होणं गरजेचं आहे तर ते पण शैक्षणिक संस्थांना असं आवाहन करते आणखी महत्वाचा विषय